उपस्थित सर्वांना दंडवत प्रणाम. जे नवीन मंडळी त्यांना सांगू इच्छितो, आमचा सत्संग म्हणजे संवाद असतो. सत्संग म्हणजे आमचं ते आरडाओरड नसते. आमची मंडळी जी भक्त मंडळी आहे खूप धार्मिक आणि नियमांना पालन करणारी आहे. शांत चित्ताने जे संवाद साधला जाईल, धर्मसंवाद आहे. धर्माचा संवाद संपायला लागला म्हणून धर्म आपल्यापासून दूर चाललाय. कारण गीता सुद्धा संवादातून निर्माण झालेली आहे. शेवटी बघा, प्रत्येक अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण अर्जुन संवादे ती श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे हे वाक्य आल्याशिवाय राहत नाही. धर्मसंवाद संपायला लागला. जिथं जिथं संवाद संपला जाईल, मग ते नातं असो, गोतं असो, ग्रंथ असो, गुरु असो, बाप असो, आई असो, धर्म असो, जिथं जिथं धर्मसंवाद संपल्या जाईल, जिथं जिथं या गोष्टीची कमतरता येईल, तिथं तिथं तो धर्म, ती गोष्ट संपुष्टात येत असते. विहिरीमध्ये दहा परस पाणी असू द्या, पूर्ण भरलेली असू द्या, पण तिला स्रोत नसला, आवक नुसतीच आवक असल्यानंतर ती कोरडी ठाक होऊन जात असते. तशी सगळ्या गोष्टीमध्ये, धर्मामध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये आवक असावी आणि जावक पण असावी. मग लीळा चरित्रामध्ये स्वामी प्रसंग सांगताना म्हणतात, बाई वेडयाचे विकार, जो वेडा त्याचं जे दाखवणं आहे ते बाहेर प्रगट असतं आणि शहाणा जो आहे तो त्या गोष्टीला दाबून धरत असतो. एखाद्या पोराने नवीन नवीन पहिल्यांदा मोबाईल घ्यावा, तो सगळ्या मित्रांना दाखवतो, पण त्याचा जो शिक्षक असतो त्याच्याकडेही लाख रुपयाचा पन्नास हजाराचा मोबाईल असेल, तो सगळ्या पोरांना दाखवत बसत नाही, कारण तो त्या गोष्टीमधून गेला आहे. एखाद्या बाईनं नथ घातलेली, नथाची गोष्ट माहिती असेल, ती काही वारंवार सांगायची नाही, पण एखादी नवीन साडी घेतली, कशी ग कशी ग कशी ग म्हणून मिरवत असेल, पण जिच्याकडे पहिलंच कपाट भरलेलं आहे ती कशी हे विचारत नाही, घालून निघून जात असे. वेडयाचे विकार म्हणजे जो वेडा आहे त्याचा दिखावा संतोष बाहेर पडतो, सूत्र आज घेऊन जाण्यासारखं आहे. आणि जो शहाणा आहे त्याचे विकार, त्याचे दुर्गुण त्याचे बाहेर पडत नाही. मग स्वामींना प्रश्न केला भक्त मंडळीने की देवा, वेडा कुणाला म्हणायचं रे? शब्दाचा जो अर्थ आहे तो तर असायचा की तो दगड मारतो, जो पागल सारखा करतो तो वेडा आहे. देव म्हणतात वेडा त्याला म्हणता येणार नाही. वेडा म्हणजे ज्याला व्यवहाराची बुद्धी नाहीये, वेडा म्हणजे ज्याला समाज कळत नाही, ज्याला प्रसंग कळत नाही, ज्याला वस्तुस्थिती कळत नाही, ज्याला सगळ्या गोष्टी कळत नाही, तो वेडा आहे. मग आपण परिस्थिती म्हणजे वस्तुस्थिती ज्याला कळत नाही, ती वस्तुस्थिती म्हणजे की एखादी गोष्ट लहान मुलगा हट्ट करतो आणि लहान मुलगा हट्ट केल्यानंतर ती गोष्ट मागतोच आणि त्याला दिल्याशिवाय तो शांत बसत नाही. आता तो मुलगा वेडा आहे, कारण त्याच्याकडे विवेक बुद्धी जागृत नाहीये, संयम जागृत नाहीये, जी परिस्थिती आहे ती समजण्याची दृष्टी जागृत नाहीये, म्हणून आपण त्याला येड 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 वेड वेड म्हणून त्याला बाजूला करत असतो लहान मुलाला. पण तीच गोष्ट मोठ्या माणसाने केली तर ज्याच्याकडे विवेक बुद्धी असून सुद्धा जो वेड्यावानी करतो, चुकीचं वागतो, तो वेडा आहे. दगड फेकणारी माणसं वेडी नसतात, पागलसारखी केस वाढलेली माणसं वेडी नसतात, ते शारीरिक रूपाने वेडा आहे. पण धर्माला, शास्त्राला जो वेडा अपेक्षित आहे तो वेडा म्हणजे अंतर्बाह्य. म्हणून mauli काय म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो. कुणाची? खळ म्हणजे जे मूर्ख आहेत, खळ म्हणजे जे पागल आहेत, खळ म्हणजे ज्यांना वागण्या बोलण्याचा अंदाज नाहीये. जे खळांची व्यंकटी म्हणजे वाकडेपणा, सांडो पुढं तया सत्कर्म रीती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांची. हे ही जी वासना आहे, ही जी इच्छा आहे, ही ज्ञानी माणसाची दृष्टी आहे. मुलींना हे जमलं नसतं की स्वतःपुरतं मागितलं असतं. ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणजे ते ताटीमध्ये राहत होते, त्यांनी कदाचित चांगला महाल मागितला असता, त्यांनी कदाचित एखादी सुंदर अशी गोष्ट मागितली असती, त्यांनी तिथं एखादा राज्यपद काहीतरी मागितलं असतं. विश्वाचा पती परमेश्वर तो जर प्रसन्न झाला तर त्याच्याकडे काहीही मागू शकतो आपण. पण mauli म्हणतात जे खळांची, मूर्खांचं मूर्खपण जावं, पागलांचं पालक पागलपण जाणं. आणि त्याच्याही पुढचा सुंदर अर्थ आहे. आज तुमच्यामुळे मला पसायदानच सांगावं वाटू राहिले. काल कोजागिरी होती म्हणून चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. चंद्रमे जे अलांछन म्हणजे जी माणसं चंद्रासारखी चमचमतात पण त्यांच्यावरती डाग नाहीये. लांछन म्हणजे डाग लागणे, अलांछन म्हणजे जे चकचकीत आहेत. वस्त्राने शुभ्र दिसत नसतो माणूस, रंगाने शुभ्र सावळा किंवा गोरा दिसत नसतो आयांना. माणूस तोच गोरा आहे, तोच सुंदर आहे, तोच शुभ्र आहे, तोच चमकदार आहे ज्याचं मन स्वच्छ आहे. म्हणून माऊलींना ही गोष्ट म्हणावी लागली आणि तेव्हा ती गोष्ट होती म्हणून ही गोष्ट म्हणावी लागली. ज्या गोष्टीचा अभाव असेल ती गोष्ट सांगायची गरज नाही. शास्त्रांना वारंवार सांगावं लागलं की बाबांना चोरी करू नका. याचा अर्थ जेव्हा ऋषीमुनींनी शास्त्र लिहिलं तेव्हा चोरी होत होती. वाईट वागू नका, ऋषीमुनींना हे वारंवार सांगावं लागलं, अवतारांना सांगावं लागलं. त्याचं कारणच हे की तेव्हा ती गोष्ट होती. जेव्हा जी गोष्ट नाही आहे ती गोष्ट म्हणजे सतत सतत सांगण्याचं तात्पर्य धर्म आहे. धर्माचा अभाव असल्या कारणानं ह्या गोष्टी वाढतात. ज्या शेतामध्ये पीक पेरत नसेल, नांगरण चालत नसेल, त्याच्यात वखर चालत नसेल, त्याच शेतामध्ये बाभळी, बाकीचे रानटी झाडं वाढत असतात. ज्या शेताला मशागत आहे त्या शेतामध्ये स्वच्छ असं सुंदर पीक निघत असतं. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. मार्तंड म्हणजे मार्तंड हे नाव सूर्याचं आहे. पसायदानावरती दोन तीन तास असेही निघून जातील, पण आता आमचा मुख्य विषय राहून जाईल. मार्तंड म्हणजे सूर्य. जे समाजामध्ये प्रकाशमान असलेली माणसं आहे, सुंदर प्रकारची माणसं आहे, विचारयुक्त माणसं आहेत, ज्यांच्याकडे सगळ्या प्रकारचं ज्ञान आहे, पण तापहीन. तापहीन फक्त म्हणजे त्यांच्यामध्ये क्रोध नाहीये, त्यांच्यामध्ये विवेक आहे, शांतता आहे, सत्व आहे. अशा माणसांना देवा प्रसिद्ध कर. मार्तंड जे तापहीन ते सदाही सर्व सज्जन सोयरे होतो. आणि ही माणसं आपसामध्ये मिळली पाहिजेत. ही माणसं ज्ञानेश्वरांना, माऊलींना ही गोष्ट अपेक्षित आहे की जे शांत वृत्तीची माणसं आहेत ती शांत न राहता, आणि जी विद्वान माणसं आहेत ती विद्वान प्रसिद्ध असलेली माणसं, आणि जी कलंकरहित माणसं आहेत ती जर आपसामध्ये मिळली तर एक गंगेचा प्रवाह, ज्ञानाचा प्रवाह सुरू होऊ शकतो आणि त्यातून अनेक लोकांची पापं नासू शकतात. माऊलींचं मागणं हे आहे.
ते लक्षात घेण्यासारखे. असो, परमेश्वर वाणीतून निश्रित झालेली भगवद्गीता आपण ऐकत आहोत. परमात्म्याला अभिप्रेत असलेली भगवद्गीता आपल्या सर्वांच्या कानापर्यंत पोहोचण्याची सेवा परमात्म्याने माझ्या खांद्यावरती टेकवली. इथं मी पण नष्ट होऊन साधू पण जागृत आहे की सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि भूता परस्पर जडो मैत्र जीवांचे, प्रत्येक प्राणी मात्रामध्ये वैरभाव संपून, क्रोधभाव संपून, वैरत्व संपून आपल्याला जगता आलं पाहिजे. मग हे वैरत्व जर तुम्ही बघितलं तर हे वैरत्व महाभारतामध्ये आपल्याला दिसतंय. हे वैरत्व आपल्याला महाभारतातून पूर्णपणे यथासांग तो आरशासारखं स्वच्छ प्रतिबिंब आपल्याला दिसतंय की वैरानं काय झालं, वैर केल्यामुळं काय झालं, चुकीचं वागल्यामुळं काय झालं. मागच्या एका तासामध्ये आपण धृतराष्ट्रच ऐकला होता. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, या दोनच शब्दांनी गीता सुरुवात झाली आणि शेवटी गीता संपते धर्म मोक्षावरती आणि सुरुवात होते धर्मावरती. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या शब्दापासून गीता सुरू झाली. तरुण मंडळी भरपूर आलेली आहे. पोरांनो, भगवद्गीता वाचत चला. जीवनामध्ये जे जे प्रश्न निर्माण होतील त्याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवद्गीतेमध्ये. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ठोकर लागायची वेळ वाटत असेल की आता ठोकर लागेल, आपल्या जीवनाचा कुठेतरी बॅड पॅच येतोय, आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आता वैम चुकीची गोष्ट काहीतरी घडणार आहे, त्यावेळेस भगवद्गीता वाचा. ती भगवद्गीता तुम्हाला असं पथदर्शन करेल, असं मार्गदर्शन करेल की तुम्हाला कुणाच्याही जवळ जायची गरज नाही. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्र, तसं तेरावा अध्याय भगवद्गीतेमध्ये क्षेत्र क्षेत्रज्ञ आलेला आहे. मग क्षेत्र कुणाला म्हणायचं? भगवद्गीतेच्या मार्फत क्षेत्र कुणाला म्हणायचं? भगवद्गीता हे शब्द नाहीये, प्रॅक्टिकल जीवनाची परिभाषा आहे. धर्मक्षेत्र, तुमचं क्षेत्र जे आहे ते धर्मक्षेत्र. तुम्हाला उलटा प्रवास करावा लागेल. आता तुमचं जे क्षेत्र आहे, तुमचं जे जीवन आहे ते कुरुक्षेत्र आहे. कुरु म्हणजे काय? ज्या ठिकाणी मोह जागृत आहे, ज्या ठिकाणी ममता जागृत आहे, ज्या ठिकाणी विवेक जागृत नाहीये, ज्या ठिकाणी संयम जागृत नाहीये, ते कुरुक्षेत्र आहे. ज्या ज्या ठिकाणी मोहाची जागृती आहे ते कुरुक्षेत्र आहे. आणि अठरावा अध्याय पूर्ण गेल्यानंतर काय, भगवंताने अठरा अध्याय सांगितले गीता, आणि अठरा अध्याय सांगितल्यानंतर अर्जुनाकडून एक शब्द बाहेर निघाला, नष्टो मोह. देवा, माझा मोह नष्ट झालाय. अर्जुना, तुझा मोह नष्ट झाला पाहिजे. अर्जुन म्हणतो नष्टो मोह स्मृतीर्लब्धा, मला आता स्मृती आली, मला आता आठ. पण भगवद्गीता ही सर्वांगीण असल्या कारणानं तुम्ही कोणीही भगवद्गीतेला स्वीकारू शकता, जीवनामध्ये अंत धारण करू शकता, ग्रहण करू शकता. म्हणून भगवद्गीतेनुसार जगायला शिका, तुमच्या जीवनातले बरेचसे प्रश्न संपतील. मग धृतराष्ट्र जो सांगितला होता तो ह्योच सांगितला होता. हाच धृतराष्ट्र आपल्याला आपल्या अंतकरणातून काढून टाकायचा आहे. आणि बरेचसे मुद्दे तुम्हाला जवळचेच वाटले असतील, त्यावेळेस प्रत्येकाला तो मुद्दा असा अंतकरणातून वाटला असेल. ज्याला आपल्या शेजारी तो मुद्दा घडला म्हणून त्याला वाटला असेल हा मुद्दा बरोबर आहे, पण ज्याला सोबत घडला त्याला पण वाटलं असेल की नाही हा मुद्दा बरोबर आहे. प्रत्येकामध्ये धृतराष्ट्र जिवंत आहे. तो धृतराष्ट्र गीतेच्या मार्फत, गीतेच्या तत्वामार्फत आपण मारून टाकला पाहिजे. धर्मक्षेत्र म्हणजे काय, की तुमच्या जीवनाला तुमच्या मोहारहित करणं म्हणजे धर्माचं क्षेत्र, धर्माचं क्षेत्र तयार करणं. शरीरामध्ये तुम्ही सगळं पिकवू शकता, सगळं पिकू शकता या शरीरामध्ये.
ते म्हणाल कसं पिकू शकता? या शरीरामध्ये तुम्हाला क्रोधाला जागा आहे की नाही? एका मिनिटामध्ये आता एखादी गोष्ट घडू द्या, एका मिनिटामध्ये एखाद्या पोराने तिकडून चिमटा घेऊ द्या, आपण लगेच रागून उठू. एखादी गोष्ट घडून एखादा फोन येऊ द्या, चुकीचा फोन येऊ, लगेच आपण दुःखी होतो. मग ह्या ह्या सगळ्या बाबी आपल्या जीवनामध्ये आहेत तोपर्यंत कुरुक्षेत्र जिवंत आहे, तोपर्यंत कुरुक्षेत्र जिवंत आहे. हे भगवद्गीतेचे शब्द तुमच्या पाठच झाले पाहिजे. सुरुवातीचे दोन शब्द तरी पाठ झाले पाहिजे की आपल्या जीवनाला कुरुक्षेत्र म्हणजे युद्धाचं क्षेत्र बनवायचं नाही, आपल्या जीवनाला रणभूमी बनवायची नाही, आपल्या जीवनाला कर्मक्षेत्र तर बनवाच पण धर्मक्षेत्र बनवता आलं पाहिजे. आपल्या जीवनाला धर्माचं क्षेत्र, धर्माचं स्थान ज्या ज्या तर ज्या ज्या माणसाच्या जीवनामध्ये धर्म आला दादा, त्या माणसाच्या जीवनामध्ये कुठल्याच गोष्टीची गरज पडत नाही, कुठल्याच गोष्टीची गरज भासत नाही. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. संजया, अरे माझी आणि पांडूची लेकरं तिथं काय करतात बघ तरी. रणभूमीवरती पांडवाच्या लेकरांनी आणि माझ्या लेकरांनी काय उत्पात चालवलं हे बघायला संजयाला सांगितलं. आणि मग संजय आणि पुढची जी भगवद्गीता सुरू केलेली आहे, भगवद्गीता हा पहिला अध्याय जो आहे तो पहिला अध्याय गीता तयार झाली याच्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी आहे की पीठ पण मळलं, डब्यातून पण घेतलं, त्याला बाहेर चाळलं, त्याला तेल लावलं, त्याला व्यवस्थित हे केलं, त्याची चपाती लाटली, मग याच्यावरती टाकली आणि मग ती चपाती तयार झाली, आपण नंतर खायला योग्य होतं. भगवद्गीता अठरा अध्यायापर्यंत ह्याच प्रवासाने पोचलेली आहे. अशाच पद्धतीनं भगवद्गीता शेवटपर्यंत गेली आणि मग तिथं अर्जुनाचा मोह नष्ट होतो, अर्जुन भगवंताला प्राप्त होतो. आणि अठरा दिवस युद्ध चाललं दादा, पण अठरा दिवसात अर्जुनाने एकही प्रश्न केला नाही. इतकी बुद्धी स्थिर झाली पाहिजे तुमची जीवनामध्ये. तुम्ही एखादं प्रवचन, एखादं कीर्तन, एखादी गाथा, एखादं पसायदान, एखादी ज्ञानेश्वरी किंवा एखादी तुम्ही भगवद्गीतेची ओळ वाचल्यानंतर तुमच्या जीवनाला स्थिरता प्राप्त झाली पाहिजे. नाहीतर मग काय, नळे फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. आपल्याला टाइमपास नाही करायचा दादा. टाइम कधी पास होऊ राहिलाय हे तुम्हाला मलाही माहिती नाही. टाइम पास होऊ राहिलाय, पास होणे म्हणजे निघून जाणे. काळ आता अशा पद्धतीनं हातामध्ये निसटून चाललाय की पाणी घ्यावं हातामध्ये, ते दोन तीन चमचे पाणी असावं, पण मूठ झाकावी आणि मुठीला झाकल्यानंतर त्या हातामध्ये पाण्याचे दोन थेंब सुद्धा न वाचावे. थोड्या वेळाने उघडून बघावं की हाताला ओलावा सुद्धा राहिला नाही. जीवन तसंच निसटून चाललंय आपल्या हातातून. आपल्याला वाटतं की जीवन मोठं होत चाललंय, जीवन ज्येष्ठ होत आहे तुम्ही, ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ जरूर होताय, पण नीट लक्षात घ्या की झाड मोठं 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 होत गेलं की हळूहळू ते फळ देणं बंद करतं, हळूहळू त्याची ताकद संपून जाते, मग ते पानं बदलणं बंद करतं आणि हळूहळू त्या झाडाला उनी लागून ते मृत होतं. असं प्रकृतीची अवस्था आहे. पद्धतीनं आपलं जीवन पण संपुष्टात यायला लागले, आपलं जीवन पण कुठंतरी आता संपायला लागले, आपलं जीवन पण आता थांबल्याच्या मार्गावरती आहे. कुणाचं कधी थांबल सांगता येत नाही, पण ते थांबण्यापूर्वी तुमच्या जीवनामध्ये भगवान नाम उतरलं पाहिजे. अर्जुनाने अठरा अध्यायापर्यंत दादा प्रश्न नाही केले. अठरा अध्यायापर्यंत अर्जुन कृष्णाशी बोललाच नाही. आणि गीता सांगितली तरी किती वेळामध्ये आई, किती वेळामध्ये? अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये. बस एवढ्या वेळामध्ये गीता सांगितली. तेवढ्या वेळामध्ये आपल्याला पारायण करायची प्रॅक्टिस पण करता आली पाहिजे. गीता शिका. नाशिकला कमीत कमी तीनशे स्त्रियांनी आपल्या उपदेशी मंडळींनी सामूहिक भगवद्गीता पारायण केलं. आता त्या तीनशे भगवद्गीता वाचणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या नाशिकच्या आता संमेलन होणार आहे गुजरातला, त्या गुजरातच्या संमेलनामध्ये ते मोठ्याने पारायण करणार आहे. आणि मग आज दुसरं पात्र आपल्याला ऐकायचं आहे दुर्योधनाचं. धृतराष्ट्र ऐकला, भरपूर ऐकला, भरपूर नाही ऐकला तरी तो आता वारंवार येतच राहणार आहे. त्याचे संस्कार ह्या पोरांना नडले, शंभर कौरवांना नडले ते संस्कार. ते संस्कार योग्य रीतीनं मायबापाला देता आले नाही, योग्य रीतीनं त्यांना सांगता आले नाही, योग्य रीतीनं त्यांच्यावरती टाकता आले नाही. आणि दुर्योधन हा तुमच्या आमच्यामधले जर शोधला तर तुम्हाला लक्षात येईल, जो वारंवार याचा त्याचा कुणाचाही सल्ला घेतो तो विचलित आहे, तो हरलेला आहे. पण जो एकाचाच सल्ला घेतो तो जिंकलेला आहे. अर्जुन एकाचाच सल्ला घेतो म्हणून जिंकतो. दुर्योधन याच्यापाशी जातो, त्याच्यापाशी जातो, शकुनीचे सल्ले घेतो, द्रोणाचे घेतो. मग पुढच्या अध्याय श्लोकातला अर्थच तो आहे की दुर्योधन द्रोणाचार्याजवळ गेला, आचार्य अमुपसंगम्य राजा वचन ब्रवीत. आणि बघा गीतेना खूप चांगला त्याला न्याय पण देण्याचा प्रयत्न केला, व्यासांनी न्याय दिलेला आहे हा, की त्याला गीतेमध्ये राजा दुर्योधनाला शब्द आलेला आहे राजा, राजपुत्र सुद्धा नाही, धृतराष्ट्र धृतराष्ट्रानंतर तूच आहे राजा बाबा. आणि कृष्ण सुद्धा वारंवार त्याला म्हणतात की बाबा तुला राजे पण वारसा हक्काने भेटलेलंच आहे, ते ते टिकून ठेव. राजा उदार असतो, राजा मनाने मोठा असतो, राजाच्या अंतकरणामध्ये विशालता असते. दुर्योधना तुला ही विशालता दाखवावी लागेल. जो अनेकाकडून सल्ले घेत असतो तो विचलित. जीवनामध्ये एक वारंवार प्रपंचामध्ये तुमच्या गोष्ट दिसून येते की पोरं आईबापाचं ऐकत नाही, पोरं बाहेरच्यांचं ऐकतात. जशी जशी तरुण मंडळी मोठी व्हायला लागली त्यांनी घरातल्यांचं ऐकणं बंद केलं, घरातल्यांचं ऐकणं बंद केलं तरुण मंडळीने. आता आईला म्हणतात, आई तुला काही बसून कळत नाही, तू गप्प बस. पप्पाला म्हणतात, पप्पा थांबा मी थोडंसं सांगतो तुम्हाला की शिकवणारी मंडळी का तयार झाली माहिती का? ती याच्याचमुळे सांग तयार झाली दादा की आपण दिवसभर त्या पोराचे कान टोचत असतो, दिवसभर त्याला वारंवार सांगणार हे करू नको, ते करू नको, हे करू नको. तो पोरगा, ती लेकरू तुमचं ऐकण्यासाठी तुमच्या पोटी जन्माला आलेला नाही. ती संतान तिचं कर्मफळ भोगण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही आज धरा अथवा नका धरू, संग ऐका अथवा नका ऐकू, घेऊन जा अथवा नका घेऊन जाऊ, पण ही कर्म प्रारब्धाने तुमच्या पोटी पाप म्हणून जन्माला आली आणि ती तिचे तिचे कर्म करणार आहे. संतान ही पुण्य म्हणून जन्माला येत नाहीये, नीट लक्षात घ्या. श्रावणबाळ आईबापाला घेऊन गेला, आईबापाला घेऊन गेल्यानंतर त्यांना तिथं खाली ठेवलं, खाली ठेवल्यानंतर श्रावण पाणी भरायला गेला आणि पाणी भरायला गेल्यानंतर दशरथाने बाण मारला. रामायणातली आख्यायिका लक्षात घ्या. बाण मारल्यानंतर तो तिथं जवळ येतो, बघतो की सावज नसून हा तर माणूस आहे. पण सांगितलं की तिथं माझे माता पिता प्रतीक्षा करतायत पाण्याची, जा तिकडं. आणि दशरथ आल्यानंतर त्यांना म्हणतो की बाबांनो माझ्याकडून चूक झाली, तुमचं लेकरू माझ्याकडून बाणाने मारल्या गेलं, आई वडील रडायला लागले. धाय मोकलून रडल्यानंतर त्या माता पित्याच्या तोंडून शाप बाहेर पडला. तो दशरथाने स्वीकारला. शाप होता परंतु तो दशरथासाठी आशीर्वाद होता की तुला सुद्धा पुत्रशोक होईल, तुला सुद्धा तुझ्या पुत्रशोकाने मरावं लागेल. दशरथ त्या शापाने आनंदी झाला. असा पहिला राजा आतापर्यंत होऊन गेला की शापामध्ये सुद्धा आनंदी झाला, कारण त्याला संतान नव्हती, बारा वर्ष झाले. आणि मग त्या शापाने त्याला लेकरू झालं पहिलं राम. आणि त्या मुलाच्या शोकानेच दशरथ पाय झाडू झाडू निघून गेले. ही रामायणातली आख्यायिका आहे. नीट जर या प्रसंगाचं विवेचन लक्षात घेतलं तर तुमचं पाप म्हणून, तुमचं काहीतरी चुकीची गोष्ट म्हणून तुमच्या पोटी संतान येत असते. तुमच्या पोटी संतान अशी बिना विचार करता परमात्मा पाठवत नाही, तो विचार करून पाठवतो. पाप म्हणजे कसं, जसं महाभारत आहे समोर, रामायणही त्याच कारणाने घडलं. भले त्यांचा अवतार कार्य महान असेल, ते त्यांनी त्यांचा पुरुषार्थ गाजवला, रामाने त्यांचा पुरुषार्थ गाजवला, कृष्णाने त्यांचा पुरुषार्थ गाजवला, हा भाग निराळा आहे. पण तुम्हाला त्यांच्यापासून जे दुःख झालं तो तुमच्या कर्मप्रारब्धाचा भाग आहे. मग इकडं कृष्ण जन्म जरी तुम्ही नीट लक्षात घेतला तर देवकी वसुदेवाला जेलमध्ये टाकायला कारण कोण आहे? कृष्णच आहे. तिकडं यशोदेला आणि नंदबाबाला दुःख होण्याचं कारण कोण आहे? कृष्णच आहे. आठव्या वर्षी नवव्या वर्षी सोडून जावं लागलं. संतान त्याचा त्याचं कर्म करणार आहे, त्याचा त्याचा पुरुषार्थ गाजवणार आहे, पण तुमचं पाप तुम्हाला फेडावंच लागणार आहे. म्हातारा होतो बाप आणि आई पण म्हातारी होती. कलेक्टरच्या घरी पोरीला नांदायला देऊ द्या, कलेक्टरच्या घरी, एखाद्या आमदाराच्या घरी, खासदाराच्या घरी पोरीला नांदायला जाऊ द्या, पण बाप आपल्या घरून जाताना कधीही रिकाम्या हाताने जाणार नाही. पिशवीत किलोभर कांदे तरी टाकून जाईल, पिशवीत एखादी भाजी तरी टाकून जाईल, पिशवीत एखादी गोष्ट तरी टाकून जाईल. बाप ह्या नात्याने पण, आणि ती कर्जफेड आयुष्याच्या शेवटपर्यंत चालू असते. तो बाप तिकडं पिशवी भरून जाईल, गोणी घेऊन जाईल आणि तिथं त्या मुलीच्या घरामध्ये देईल. आमदाराची पोरे तिला काय कमी, किलोभर कांद्याने तुमच्या तिचं काय वाढणार आहे? पण तुमचं कर्ज आहे शेवटच्या श्वासापर्यंत, ते द्यावंच लागणार आहे. मुलगा कितीही मोठ्या नोकरीला असू द्या दादा शहरामध्ये, तरीही बा आयुष्यभर हा बाप त्याच्या दाण्याची काळजी करतो, त्याच्या घरादाराची काळजी करतो, त्याच्या नातवांची काळजी करतो. दररोजचा संध्याकाळचा एक फोन करावा लागतो. स्नेहाचा बंध जर सोडला तर लक्षात येईल तुमच्या की हे कर्ज आहे, हे सगळं कर्ज आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की देती गीती नरका जाती, पैसेच नाही, हे सगळं तुमचं जोपर्यंत देणं घेणं चालू आहे तोपर्यंत नरकगामी होण्याचा रस्ता ठरलेला आहे. पण जेव्हा देणं घेणं बंद झालं मग तुका म्हणे आता माझे नाही कोणी एकाच्या, त्याच्याशी नातं तुमचं जुळेल, ते शेवट आहे. मग तो शेवट तुमच्या लक्षात आला पाहिजे. दुर्योधन तुमच्या अंतःकरणातला तुम्ही ओळखून घ्या, दुर्योधनाला ओळखा. आणि दुर्योधन हा विचलित आहे म्हणून पहिला तो भीष्मांना खूप मानायचा, हा दुर्योधन भीष्मांना खूप मानतोय, पण भीष्मांच्या बद्दल त्याच्या मनामध्ये एक शंका उत्पन्न झाली.
काय शंका उत्पन्न झाली की भीष्म आता आपलं जरी ऐकणार असले पण भीष्मांपासूनच आपल्याला धोका आहे. तो धोका म्हणजे असा धोका आहे आयानो की भीष्मासमोर जर शिखंडी आला तर भीष्माने ठरवलं होतं, भीष्म प्रतिज्ञा केली होती की मी स्त्रीला मारणार नाही. शिखंडीला समोर बघितल्यामुळं भीष्म कदाचित विचलित होऊ शकतात, म्हणून दुर्योधन द्रोणांकडे गेलेला आहे. आता हा शिखंडी कोण आहे? ती अंबा आहे, ती जुनी अंबा आहे, पण नवीन शिखंडी आहे. त्या भीष्माला मारण्यासाठी, बदला घेण्यासाठी शिखंडी रूपामध्ये आलेली आहे. मग तुम्ही म्हणाल परिस्थिती बदलती का हो? नाही बदलत. बीज बोये बबुल का आम कहा से खाए. सगळ्या प्रवचनात तुम्हाला हे वाक्य ऐकावंच लागणार आहे. बाभळी लावल्यानंतर आंबे येणारच नाही. मग भीष्माने ते पेरलेले, ते उगवतंय, मग त्याची भीष्माची ती भीष्मशय्या घ्या, त्याचं मरण घ्या. आणि म्हणून दुर्योधन विचलित आहे. मगाशी सांगितलं की वेडा कुणाला म्हणायचं की ज्याला व्यवहार समजत, आणि शहाणा कुणाला म्हणायचं? शहाणा म्हणजे खूप पोरगं शिकलं, खूप ग्रॅज्युएट झालं, पोस्ट ग्रॅज्युएट झालं, पीएच डी केली, डॉक्टरेट केली, एम फिल केलं, शहाणा नाहीये तो, पुस्तकी किडा आहे. आणि म्हणून मी बरीचशी माणसं बघितली जे खूप अति शिकले. आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हण आहे, शिकला तेवढा हुकला. त्याचं कारणच ते आहे की फक्त त्याचा फोकसच एका बाजूकडे गेला. आणि जे जे जगाच्या पाठीवरती जेवढी सक्सेसफुल माणसं आहे, यशस्वी माणसं आहे, तेवढी अशिक्षित आहे, कमी शिकलेली आहे, कमी शिकलेली माणसं आहेत, पण ते जगाला फिरवण्याची ताकद आहे त्यांच्यामध्ये. कारण जो माणूस एकाच गोष्टीवरती फोकस करत नाही ना, त्याला बाकीच्या पण गोष्टी सगळ्या काही दिसत असतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी दिसत असतात. आणि मग बघा, बाकीच्या सर्व काही गोष्टी दिसत असताना तुम्हाला एक गोष्ट दिसत नसते. कुठं बाकीच्या गोष्टी दिसल्या पाहिजे आणि कुठं नाही दिसल्या पाहिजे हे पण तितकंच गरजेचं आहे. द्रोणाचार्य तर सगळ्या शिष्यांना घेतो आणि त्या चिमणीच्या डोळ्याला मारायला लावतो. बाकी सगळ्या पोरांना विचारल्यानंतर बाकीचे सगळे म्हणतात आम्हाला आंब्याचं झाड दिसतंय, आम्हाला त्या फांदी दिसते, आम्हाला अमकं दिसतंय, आम्हाला तमकं दिसतंय, चिमणीचे कुणाला पंख दिसतायत, काय दिसतंय. पण अर्जुनाला विचारलं तर काय म्हणलं, तुम्ही मला डोळा छेदायला लावला, डोळा दिसतोय. ही विवेक बुद्धी आहे, ही ज्ञानाची बुद्धी आहे की जिथं एक बघायचं तिथं एक बघा, जिथं सगळं बघायचं तिथं सगळं बघा. पसारा कुठं मांडायचा आणि कुठं आवरायचा हे लक्षात आलं पाहिजे. पसारा आपल्या प्रपंचाचा कुठं मांडायचा हे लक्षात आलं पाहिजे. आणि ही बुद्धी दुर्योधनाकडे नाहीये, म्हणून दुर्योधन फसलाय, दुर्योधन फसतोय. आणि मग त्या शिखंडीच्या भीती खातीर भीष्मांकडं दुर्योधन गेला नाही. दुसऱ्या श्लोकाचा आशय आहे की द्रोणा भीष्मांकडे का गेला नाही, त्याचं कारणच हे आहे की आता त्याला ती भीती वाटायला लागली की शिखंडीच्या मार्फत भीष्म जर मारला गेले तर त्याचा मोर्चा द्रोणांकडेच येईल. मला वाटतं अकराव्या दिवशी मग द्रोणांनी मोर्चा पण घेतला. या द्रोणांकडे जाऊन त्यांनी प्रश्न विचारला की आचार्य, तो तिथं बोलतो आणि भगवद्गीता बघा, त्याला सन्मानित करते, चांगलं समजते दुर्योधनाला. दुर्योधन कोण दादा? दुर्योधन म्हणजे ज्याच्यामध्ये वाईट विचाराचा निशाणा आहे. दूर म्हणजे वाईट, योधन म्हणजे लक्ष. तसं दुर्योधनाचं नाव सुयोधन आहे. काय नाव आहे? सुयोधन. सु म्हणजे चांगला योद्धा किंवा सु म्हणजे ज्याचं लक्ष चांगलं आहे असा सुयोधन. पण त्यांनी आपल्या कृत्याने, त्यांनी आपल्या चुकीच्या दुःशासन, दु म्हणजे चुकीचं शासन करणारा, तो सुशासन आहे, चांगलं शासन करणारा आपला अपेक्षित आहे. पण ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने चुकीची नावं आपल्याला ठरवून घेतली. आणि हा दुर्योधन म्हणजे चुकीचा विचार करणारा आपल्यामध्ये विराजमान आहे. तो कुठंतरी थांबला पाहिजे, तो कुठंतरी संपला पाहिजे. मग दुर्योधन हा तुम्हाला कधीच चांगलं जगू देणार नाही. भगवद्गीतेमधली जेवढी पात्र आहे, पुढच्या वेळापासून मी त्या प्रत्येक पात्राचा एक एक गुण सांगणार आहे तुम्हाला. ती प्रत्येक जी पात्र आहे ना, ती प्रत्येक पात्र आपल्यामध्ये. द्रौपदीचे पाच पुत्र म्हणजे कोण आहे? ते पाच पुत्र म्हणजे विवेक आहे, संयम आहे, एक विवेक आहे, दुसरा संयम आहे, तिसरं सत्य आहे, चौथं शील आहे, चौथं शील आहे आणि पाचवा सदाचार आहे. हे पाच मुलं द्रौपदीची ही भगवद्गीतेनं सांगितलेली द्रौपदीची जी पाच पुत्र आहे ती आपल्यामधली आपल्याला शोधली पाहिजे. भगवद्गीतेला म्हणून क्षेत्र शब्द वापरला की ह्या क्षेत्रामध्ये ती माणसं आपल्याला वापरता आली पाहिजे. आजचं थोडंसं विवेचन डोक्यावरती जाईल आयांनो, पण एवढा पाठीभर प्रपंच आपल्या हृदयामध्ये हे थोडंसं कणभर जरी आलं ना, उद्धार झाला समजायचं. आणि डोक्यावरती केव्हा जातं बघा, डोक्यावरून केव्हा जातं लक्षात आलं का? डोक्यावरून तेव्हा जातं की जेव्हा आपल्याला ऐकायची इच्छा नाही, जेव्हा आपल्याला सुधारायची इच्छा नाही. नाही तर डोक्यावरून कधीच कुठली गोष्ट जात नाही. या सृष्टीमध्ये जे जे निर्माण झाले ते तुमच्या माझ्यासाठीच निर्माण झाले. परमेश्वराने हा दगड इथं पडलेला आहे, हे व्यासपीठ इथं पडलेलं आहे, याचं सुद्धा नियोजन तुम्ही ज्यावेळेस तारीख भेटली तेव्हाच लागलेले. वेगळं काही होऊ शकत नाही. कारण वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. आपलं काहीच नाहीये. मग हे मी संपलं पाहिजे. म्हणून पहिल्या अध्यायातला जो श्लोक आहे की मम माझे पुत्र, मम संपला पाहिजे.